हॅलो नमस्कार. तर आज आपण chulivarche chikan कसं आणि कलेजी फेटा कसं बनवणार आहोत ते मी आज तुम्हाला दाखवते. पहिल्याही व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, पण ते शॉर्टकटमध्ये होतं, हे जरा लाँगकट आहे. तर बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर सर्वप्रथम मी कांदा आणि ओलं खोबरं घेतलं आहे, ते जे थोडे थोडे मोठे मोठे काप घेतलेत करून. आणि इकडे आपण अद्रक घेतला आहोत, अद्रकचेही छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि इकडे आपण कोथिंबीर घेतली आहोत आणि प्लस लसूण. तर आपण आता चूल पेटवली आहोत आणि चुलीवरती आपण सर्वप्रथम आपण राखाडी का लावून घेऊयात, कारण राखाडी यासाठी लावली जाते कारण करपायला नको टोपं किंवा काली जाडसर पडायला नको, कारण घासायला खूप त्रास होतो चुलीवरची भांडी, मला माहिती आहे. तर ही राखाडी तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे राखाडी लावून घ्यायची आहे. राखाडी लावली की नंतर थोड्या वेळाने जी कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून झालं की आपण कढीपत्ता टाकणार आहोत. आणि कढीपत्ता टाकून झाल्याच्या नंतर आपण लगेचच जे हे मी तुम्हाला दाखवले कांदा कांदा टाकून कांदा टाकून घेते. कांद्याला चांगलं फ्राय करायचं आहे. लालसर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मसाले टाकायचे नाही. थोडंसं लालसर ब्राऊन व्हायला लागलं की आपण ल दुसरं टाकणार आहोत, तेही चिकन वगैरे. तर बघा, अशा प्रकारे नक्की तुम्ही कलेजी बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि हो, चॅनलवरती व्हिडिओ जर नवीन बघत असाल तर लाईक नक्की करा. एक माणुसकीच्या नात्याने तुम्ही लाईक्स नक्की कराल मला. तर पहा अशा प्रकारे तर थोडंफार ला लालसर झालेलं आहे. तर आपण सर्व मसाले टाकून घेऊयात. हळद, मीठ, सॉरी हळद, मसाला, पुन्हा चिकन मसाले, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. किंवा काही लोक कांदा लसूण मसालासुद्धा यूज करतात सर्वांमध्ये, कोणतेही जेवण जेवण आपण बनवत असतो तेव्हा. तर पहा अशा प्रकारे करायचं आहे. आणि मी आता कलेजी टाकत आहे. पाव किलोच आणली होती कारण जास्त कोणी खात नाही त्याच्यामुळे. तर पहा असं आपलं कलेजी झालेली आहे. आपण तिला पाच मिनटं असं उकळी यायला ठेवणार आहोत. आणि पाणी का टाकत आहे कारण पटकन शिजलं जातं. तर हे पहा इकडेही तसंच मी प्रोसेस केलं आहे, म्हणजे राखाडी लावून आपण एक टोपाला ठेवली आहोत चुलीवरती. तर कढीपत्ता टाकत आहे मी. कढीपत्ता टाकून झाल्याच्यानंतर आपण जो वाटण केला होता ओल्या खोबऱ्या नारळाचं ते आपण टाकणार आहोत. तर पहा त्यालाही मिक्स करायची आहे. असं मिक्स करून झालं.
अशा रीतीने चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे जे तेलामध्ये ग्रेव्ही ही जी आपण ओल्या नारळाची बनवली आहे ती. आणि जी आपण बनवले आहे जी कलेजी फेटा त्यालासुद्धा आपण बघणार आहोत की शिजले की नाही. तर बघा मी बघते तर नाही वाटत, थोडं थोडंसं वाटते शिजलेलं, त्याच्यामुळे मी पुन्हा झाकून ठेवते. आणि ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे जे की लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला. तर पहा अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आणि आपण चिकनला पण आता ह्या जी उखळ आल्याच्या नंतरच टाकणार आहोत, असं नाही टाक टाकायचं आहे. तर बघा ही नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझे जर असे व्हिडिओ तुम्हाला बघायला चुलीवरचे आवडत असतील तर नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.
तर इतकं सुगंध छान सुटला आहे ना चिकनचं, वाव, अप्रतिम असं मस्त सुरेख खूप छान असं स्मेल येतोय. तर बघा किती छान असतं चुलीवरचं जेवण हे, जेव्हा आपण जेव्हा बनवतो तेव्हाच कळते त्याची टेस्ट. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की मी ही रेसिपी बनवली. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघून बनवून सुद्धा बघा, तर तुम्हाला नक्की आवडेल.
तर चांगला हल हलव हलवून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपली चिकन आणि कलेजी फेटा चांगला रेडी आहे, तयार आता झालेला आहे. तर मी आता ग्रेव्ही टाकत आहे, जी कोथिंबीर, लसूण, अद्रक वगैरे जे के केली होती ही फ्राय करून टाकतात तेलामध्ये, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. तुम्ही अशाही रीतीने जर केलात तरी ही उत्कृष्ट लागतं खायला, खूप मस्त लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता बघा हिला चांगलं पाच दहा मिनटं मी शिजवणार आहे. तर आता झालेलं आहे. तर एक लाईक.